नुकतंच माझ्या वाढदिवसानिमित्त मी गावातल्याच गणपती मंदिरात दर्शनासाठी गेले होते. माझी मैत्रीण आणि मी, आम्ही दोघी गणपतीच्या दर्शनाला गेलो. सुंदरसं गणपतीचं मंदिर, प्रसन्न असं वातावरण, नुकताच पडून गेलेला पाऊस आणि त्या पावसाच्या रिमझिमत्या वातावरणात गर्दी पण मंदिरात थोडी कमीच होती. प्रसन्न मनाने दर्शन घेतलं. मंदिरात प्रदक्षिणा सुरू केली. एक पॉझिटिव्ह एनर्जी देणारं श्री गणेशाचं मंदिर. नेहमीच लाखो भाविक या मंदिरात आपली इच्छा व्यक्त करतात आणि गणराया सिद्धिविनायक सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतो. अशीच मी सुद्धा वाढदिवसानिमित्त दिलेल्या आयुष्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मैत्रिणीसोबत मंदिरात दर्शनाला गेले. मनसोक्त असं मन भरून दर्शन झालं. गणरायाची ती मूर्ती डोळ्यात साठवली. तितक्यात मंदिरातल्या राजेसाहेबांच्या समवेत आरतीही सुरू झाली. आरतीचा आनंद घेतला. मनोभावे आरती केली, प्रार्थना केली. गणरायाचे आशीर्वाद भरभरून मिळाल्याचं समाधान तो मंदिर परिसर पाहताना होत होतं. आरती झाली, दर्शन घेतलं आणि मग मी आणि माझी मैत्रीण मंदिरातून बाहेर पडू लागलो. आत जाताना रेंगाळलेलं मन येताना खूपसं समाधानी झालं होतं, आनंदी झालेलं होतं. नवा आशीर्वाद घेऊन गणरायाला पाठीशी घेऊन मी बाहेर पडले. बाहेरच मंदिराच्या दारात गणराजाचा गजराज झुलत होता. मग काय, मला सुद्धा त्याच्याजवळ जाण्याचा मोह आवरला नाही आणि मग मी त्याच्या सोंडेत पेढे दिले. मनोभावे त्याचंही दर्शन घेतलं. गजांत लक्ष्मीच जणू ती. आणि मग हा दर्शनाचा प्रसाद घेऊन पुढील वर्ष आनंदानं घालवण्याचा संकल्प करून मी परत माझ्या घरी आले. हा आहे गणेश दर्शनाचा डिव्हाइन टच.